माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो महिला लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी. नमस्कार, मी वैशाली. तब्बल महिनाभराच्या प्रदीर्घ आणि चिंताजनक प्रतीक्षेनंतर अखेर तो दिवस उजाडला आहे, ज्याची तुम्ही सर्वजणी आतुरतेने वाट पाहत होतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत हप्त्याचे वितरण आज 5 जुलै 2025पासून सुरू होत आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. शासनाच्या अंतिम निर्णयानुसार आजपासून म्हणजेच 5 जुलै ते 7 जुलै 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत योजनेच्या सर्व पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर जून महिन्याचे मानधन जमा केले जाणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की जून महिन्याचा हप्ता वेळेवर न मिळाल्यामुळे अनेक भगिनींच्या मनात चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. या विलंबामागे निधीची उपलब्धता नसणं हेच प्रमुख कारण होतं. मात्र शासनाने निधीची जुळवाजुळव करण्यासाठी मोठी कसरत केली. यासाठी आदिवासी विकास विभागाकडून 335 कोटी रुपये, तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून 410 कोटी रुपये, तसेच सर्वसाधारण प्रवर्गातून निधी उपलब्ध करण्यात आला. एवढं करूनही निधी उपलब्ध झाल्यानंतर काही तांत्रिक अडथळ्यांमुळे हे वितरण पुन्हा रखडले होते. पण आता ते सर्व अडथळे दूर करून वितरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. तर आजपासून म्हणजेच 5 जुलैपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. एक अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात घ्या. 6 जुलै रोजी रविवार असल्यामुळे बँकांना सुटी असेल, त्यामुळे या दिवशी कोणतेही व्यवहार होणार नाहीत. शासनाचा प्रयत्न आहे की 7 जुलैपर्यंत सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळावेत, पण बँकांच्या व्यवहारांमध्ये काही वेळा अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जर काही भगिनींच्या खात्यात 7 जुलैपर्यंत रक्कम जमा झाली नाही, तर त्यांनी अजिबात चिंता करू नये. अशा उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर 8 जुलै रोजी ही रक्कम नक्कीच जमा होईल, असं आश्वासन देण्यात आलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत हप्त्याबाबत हे एक अत्यंत महत्त्वाचे आणि आनंदाचे अपडेट होते. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि शासकीय योजनांची अचूक माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.